पुण्यातील बालकृष्ण पयाली यांनी आपल्या भाचे महाविद्यालयीन फीसाठी गुगल पेवर ऐंशी हजार रुपये पाठवले मात्र एका अंकाची चूक झाल्याने ही रक्कम कर्जत तालुक्यातील नलिनी चव्हाण यांच्या खात्यात जमा झाली पैसे भाचे न मिळाल्याने लक्षात आल्यानंतर पयाले यांनी पोलिसांच्या मदतीने तपास केला असता चौकशी संबंधित खाते नलिनी चव्हाण यांच्या नावाने असल्याचे समोर आले नंतर पुण्याहून पयाली हे कर्जत व नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचले पोलिस आणि स्थानिक पोलीस पाटील आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्या महिलेशी संपर्क साधला असता गरोदर असलेली नलिनी चव्हाण यांनी प्रामाणिकपणे सांगितले की पैसे चुकीने आले असून त्यांनी ते खर्च केले नाहीत पोलिसांच्या उपस्थित त्यांनी तात्काळ संपूर्ण रक्कम ऐंशी हजार रुपये बालकृष्ण पायल यांना परत केले त्यांच्या या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे पुण्यातनं काल आम्ही तीन दुपारी तीन वाजता इतर कर्जत मिळायला आलो होतो आमचे परवा दिवशी रात्री हा माझा बाचा आहे त्रिपाठी म्हणून त्याच्या गावावर ले, जे वडिलांनी पैसे पाठवले होते ऐंशी हजार रुपये पण माझा अकाउंट माझा मोबाईल नंबर शेवटचा त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी आहे शेवटला पासष्ट ला पैसे गेले होते तर आम्ही काल माहिती घेतल्यानंतर आम्हाला माहित पडले की ते लेडीज इथले कर्जतले आहे कर्जत मधले आहे इथले ग्राउंड लेवलचे आपले पोलीस पाटील जे निलेश टोंबरे पाटील आणि सरिता पोलीस पाटील मॅडम आहे त्यांच्या माध्यंत आपण पोलीस चौकीत पोहोचलो पोलीस चौकीने आम्हाला काल काल रात्री भेटलो त्यांनी आम्हाला म्हणले की एक दिवस तुम्ही थांबा म्हणले इथं कर्जतमध्ये आम्ही थांबलो काल रात्री आणि दोन पोलीस दोन हवलदार पोलीस आले इथं आणि मॅडम पण सोबत आहे आणि त्यांनी आम्हाला रिटर्न पाठवले त्याबद्दल इथले नेरळ पोलीस कर्जत कर्जत सरचे आपले प्रॉपर आपले नागरिक जे पोलीस पाटील आहेत आणि या मॅडमचे पोलीस पाटील यांचे धन्यवाद पोलिसांचे पण धन्यवाद आणि नानिनी ना रघुनाथ वाडीकर ज्यांच्या अकाउंटला पैसे गेले त्यांनी आम्हाला रिटर्न केल्याबद्दल त्यांचाही धन्यवाद नेरळ पोलीस स्टेशनचे आजचे ठाणे आमदार युवराज सावंत त्यांनी आम्हाला सदर घटनेची माहिती दिली आणि नजर चुकीने आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डिक्सर या ग्रामपंचायतीच्या हद्दीत एका व्यक्तीच्या अकाउंटवर पुण्यातील एका व्यक्तीचे पैसे नजर चुकीने गेले होते तर अंमलदाराने आम्हाला तशी माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्ही यांच्या सोबत आलो आणि इथे येऊन त्यांच्याशी समजूतीने बोलून मी आणि माझी सहकारी भावना यांनी त्यांचे पैसे पर त्यांना परत मिळवून देयगड न्यूज साठी रामदास माली कर्जत